नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. सर्व पेन्शन धारकासाठी 9 मोठ्या खुशखबर आले नवीन अपडेट समोर, दिनांक 31 डिसेंबर 2024. या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहे, सर्व पेन्शन धारकांसाठी 9 मोठ्या खुशखबर आले नवीन अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारक ज्येष्ठ नागरिकांना खुशखबर देणारी बातमी. विविध उच्च न्यायालयाच्या अन्वये कार्यवाही, सरकारकडून पेन्शन धारकांना दिल्या 9 मोठ्या अप्रतिम भेटी. चला तर पाहूया पेन्शनधारकांना देण्यात आलेल्या विविध 9 लाभाच्या संदर्भातील अप्रतिम लाभाबाबत सविस्तर माहिती. ही बातमी आहे 31 डिसेंबर 2024 ची. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमी. तुम्ही मित्रांनो, तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून आहात किंवा सेवानिवृत्त झाला आहेत किंवा तुमच्या घरात पेन्शनर्स किंवा ज्येष्ठ नागरिक असेल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. उच्च न्यायालयाकडून पेन्शन धारकांना मोठा दिलासा देणारी ही महत्त्वपूर्ण बातमी आहे. यासोबतच केंद्र सरकारने मासिक पेन्शन बाबत अनेक नियमामध्ये बदलही केले आहेत. पेन्शन धारकासाठी न्यायालयाच्या आदेशानुसार सरकारने पेन्शनर्सला दिलेल्या मोठ्या आनंदाच्या बातम्या सविस्तर असतात आणि त्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पेन्शनर्स व ज्येष्ठ नागरिकांना दिलेले 9 लाभ. लाभ पहिला, ज्येष्ठ पेन्शनधारक नागरिकांना लाभ. ज्येष्ठ पेन्शनधारक 65 वर्षावरील लोक विमा पॉलिसी खरेदी करू शकतात. आपणही जर पेन्शनधारक किंवा ज्येष्ठ नागरिक असाल तर आपल्यासाठी ही एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता कोणत्याही वयाची व्यक्ती आरोग्य विमा पॉलिसी घेऊ शकते किंवा खरेदी करू शकते. यापूर्वी ही मर्यादा फक्त 65 वर्षाची होती, ती सरकारने काढून टाकली असून आता 65 वर्षे वयावरील पेन्शन धारकांना व ज्येष्ठ नागरिकांना विमा पॉलिसी घेता येते. यापूर्वी 65 वर्षावरील लोकांना घेता येत नव्हती. नंबर 2, IRDAI आरोग्य विमा हा एक विम्याचा प्रकार आहे आणि आरोग्य विमा खरेदी करण्यासाठी या नियमात बदल केला आहे. आता या नियमामध्ये 65 वर्षातील लोकही आरोग्य विमा पॉलिसी खरेदी करू शकतात. निवृत्त कर्मचारी उच्च न्यायालयाचा दिलासा दिल्यामुळे पेन्शनधारकांना यापुढे वर्षानुवर्षे प्रलंबित खटल्यासाठी न्यायालयात जावे लागणार नाही. उच्च न्यायालयाचे आदेश दिले आहेत की आता निवृत्ती आणि पेन्शनधारकांना संबंधित खटल्याची सुनावणी दररोज करण्यात येणार आहे किंवा होणार आहे आणि पेन्शनच्या संदर्भातील न्यायालयातील खटल्याच्या सुनावणी दररोज होणार आहेत. उच्च न्यायालयाचे गुरप्रीत सिंग यांनी हा आदेश जारी केला आहे. तिसरा लाभ, ग्रॅज्युएटी चुकीच्या निर्णयामुळे व्याजासह परत करावी. पेन्शन धारकासाठी अलाहाबाद उच्च न्यायालयाकडून मोठी बातमी आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयातील पेन्शन धारकांना दिलेला मोठा आदेश आहे. चुकीचा पगार पेमेंटच्या आधारे ग्रॅज्युएटी मधून कापलेली रक्कम 6% व्याजासह परत करावी. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या आधारे हा निकाल देण्यात आला आहे आणि 1 महिन्याच्या आत त्याची अंमलबजावणी करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. 4, हिमाचल भागातील उच्च न्यायालयाची भेट मध्ये उच्च न्यायालयाची भेट म्हणजे हिमाचल प्रदेशामध्ये उच्च न्यायालयाची भेट. हिमाचल प्रदेशातील उच्च न्यायालयाने 2016 पासून सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांच्या वाढीव सुधारित वेतनश्रीचा लाभ देण्याचे आदेश दिले आणि 2016 ते 2022 पर्यंत सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आता त्यांना यांचा लाभ मिळणार आहे. हा एक निर्णय माननीय न्यायाधीश ज्योत्स्ना दुआ यांनी केला आहे. 5 ज्येष्ठ पेन्शन धारकांना नागरिकांना ईपीएफओ चा मोठा बदल. आता पीएफ खातेदाराशी संबंधित कर्मचाऱ्यांना कर्मचारी भविष्य निधी संघटनेमार्फत दिलासा देऊन खातेधारकाचे स्वतः किंवा त्याच्या अवलंबितांच्या उपचारासाठी खात्यातून त्यांना 1 लाख रुपये काढू शकतात. यापूर्वी ही मर्यादा 50,000 होती, आता ती मर्यादा वाढवून 1 लाख रुपये करण्यात आली आहे आणि हा नियम 16 एप्रिल 2024 पासून लागू केला आहे. त्यानंतर सहावा लाभ, लाभार्थ्यांना महत्वाची माहिती. केंद्र सरकारच्या आरोग्य विमा योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्वपूर्ण अपडेट आहे. आभा ID बनवण्याची मुदत वाढवली आहे. आता सप्टेंबर 2024 पर्यंत आभा ID वर नंबर मिळवावा लागेल आणि ऑक्टोबर 2024 पर्यंत CGS ID, Abha ID number आधारशी लिंक करणे आवश्यक आहे. 7, HDFC बँकेची ज्येष्ठ नागरिकांना सुविधा. HDFC बँकची नागरिकांना विविध सुविधा आहेत, त्यांना अतिरिक्त 0.5% व्याज मिळते. ज्येष्ठ नागरिकांना HDFC मध्ये गुंतवणूक केली तर HDFC bank 5 वर्षे ते 5 वर्षे किंवा 1 वर्ष ते 5 वर्ष 10 वर्षापर्यंत डी केल्यास 7.75% व्याज देते. 8 पेन्शनधारक आणि पेन्शनच्या संदर्भात चांगली बातमी. निवृत्ती वेतनासह महागाई भत्ता दिला जाईल. पेंशन धारकांचा महागाई भत्ता 50% वर ज्यादा थकबाकी मिळाली नाही, आता त्यांना ही जून महिन्याच्या पगार पेन्शन सहित थकबाकी दिली जाणार आहे. आणि बँकेतून पेन्शन घेणाऱ्यासाठी 25 तारखेपर्यंत त्यांच्या खात्यात त्यांचे पेन्शन जमा होणार असून आता ते पेन्शन धारकांना 30 तारखेपर्यंत त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. 965 लाख पेन्शन धारकांसाठी मोठी खुश खबर. त्यांचे मासिक वेतन 1000हून 3000 रुपये करण्यात आले आहे. ईपीएफओ ने पेन्शन धारकाचे पेन्शन वाढवण्याच्या संदर्भात खूप प्रयत्न केले व त्यांच्या दैनंदिन जीवनात दिलासा प्राप्त व्हावा म्हणून पेन्शन धारकाचे पेन्शन वाढाचे मोलाचे कार्य केले आहे. करिता ह्या 9 माहिती आणि लाभ आपण Active Education YouTube चॅनलने व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.